हा.
टेन्शन झालं माझ्या लेकराचं, इकडे तिकडे होऊन राहिलं.
जाऊ दे, सगळेच चांगलं होणार आहे. म्या तुले, तू दुःखी होऊ नको. म्या तुला सांगितलं नाही, मी कोणाचा साथ सोडत नाही. त्यानं मला मजबूर सोडलं केलं म्हणून मी त्याचा साथ सोडला. आणि तू विशालचं टेन्शन घेऊ नको ना. माझा शब्द आहे ना, तू मेली तरी त्याला मी एकटं सोडणार नाही आहे. माझा शब्द आहे तुले.
ज्या ज्या लोकांनी माझ्या आईला रडवलं आहे ना, त्या लोकांना मी कधीच माफ करणार नाही आहे. तर काय झालेलं आहे, माझा मोठ्या भावाने मोठा भाऊ आणि वहिनी यांनीसुद्धा अकोट सोडून दिलेला आहे आणि ते सुद्धा त्यांच्या परिवारासह हैदराबाद इथे शिफ्ट झालेलं आहे, जे आपण आज व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर स्वराला फायनली कॅम्पमधून आणलेलं आहे. स्वराचा कॅम्प खूप छान झाला, ती फर्स्ट रँकमध्ये आलेली आहे आणि 15 तारखेला तिचा रिझल्ट आहे. Hello friends, welcome back to my channel Mohini ki Duniya. कसे आहे तुम्ही? I hopes तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर कालच रात्री म्हणजे 1 वाजला मला घरी यायला पुण्यावरून, म्हणजे अकोटवरून घरी यायला, कारण तिकडं पण गेली होती मी संभाजीनगरला वगैरे मला काम, आणि रात्री 1 वाजला, त्याच्यात माझ्या पायाला भरपूर असं लागलेलं आहे, तर पायाचा पण खूप त्रास आहे. तर निघालो आता, स्वराचा कॉल येऊन गेलेला आहे की मम्मी निघाली की नाही म्हणून. तर चला कंटिन्यू बन राहा. येणार आहे आपली स्वरा कॅम्पमध्ये, काय झालं काय नाही गप्पा गोष्टी, तर कंटिन्यू बन राहा. चला. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर आज सुख आणि दुःख दोन्ही गोष्टी माझ्या आयुष्यात झालेल्या आहे. स्वरा खूप छान पद्धतीने रँक घेऊन या कॅम्पमधून निघालेली आहे आणि 15 तारखेला तिचा रिझल्ट आहे.
तर चला फायनली आता स्वराला हे भेटलेलं आहे आणि 15 तारखेला रिझल्ट इश्यू करणार आहे. इथं बागं बसू शकता भरपूर पेरेंट्स.
हे बघ, हे जे आहे की नाही, हे मी आहो.
कुठं आहे?
हे आणि हे पण दोनच येतात.
हो का?
क्रॉस कंट्रीमध्ये फर्स्ट आलेलं आहे आणि ते जेवढं आमचे म्हणजे आमचं पूर्ण हे आहे की नाही, आमचे डॉम आहेत की नाही दुर्गावती, तर फर्स्ट आलेलं आहे, तर आम्हाला ॲडमिशन भेटू शकते. म्हणजे जास्तीत जास्त दुर्गावतीचंच असणार आहे. मी बॅग घेऊन येतो ते
ओके, चल ना, आम्ही येतो ना तिथं.
मी कालच अकोटवरून जाऊन आली होती आणि मला माहिती होतं माझा मोठा भाऊ पण जाणार आहे, परंतु मला स्वराच्या कॅम्पमधून स्वराला आणायचं होतं, त्याच्यामुळे मी मोठ्या भावाच्या भेटीला न थांबता लवकरात लवकर परत आली, कारण पॅरेंट्सशिवाय कोणालाही मुलगी ते देणार नव्हते. तर फायनली आम्ही इथं आलेलो आहोत. तर स्वराला खूप छान असे मार्क्स वगैरे भेटलेले आहे. फर्स्ट रँकमध्ये ती पास झालेली आहे. तर तिचे फोटो वगैरे शूट करण्यात आले.
तिकडून जावं लागते, नंतर इकडे पहाड असते, पहाडावरून वापस येऊन ह्या विमानाजवळच तू पण भेटतात. मग विमानाजवळून मागच्या ग्राउंडवर जाऊन तिथे पोहोचायला लागते ह्या बाजूला.
मग होते का ऍडमिशन होऊन 100%?
हा, कारण की आमची दुर्गावतीला ट्रॉफी भेटलेली आहे. ज्या कॅन्डिडेटला ट्रॉफी भेटलेली असते ना, ते हे असतात, म्हणजे त्यांच्याच याला डॉमला जास्त ऍडमिशन भेटतात.
हा, हो का?
गाडीवर.
चल याची बॅग वगैरे घेऊन घेऊ ना, बॅग घेऊन घेऊ ना. हा, काही खायचं आहे का?
सर्दी खोकला झाला.
तर स्वराना फर्स्ट रँकमध्ये म्हणजे रनिंगमध्ये आलेली होती आणि खूप छान असे मार्क्स भेटलेले आहे. कॅम्प तिचं खूप छान गेलेला आहे आणि रँक त्यानुसार असं तर वाटत तर आहे की तिचा नंबर लागू शकते म्हणून.
चला फायनली आता स्वराला आपण
आता तिचा रिझल्ट 15 तारखेला आहे आणि तेव्हा कळणारच आहे.
मोमोज आता पाहा लागेल कुठं भेटतात तो. चला, खूप छान कॅम्प झालेला आहे तिचा आणि सर्व लोक विशेष म्हणजे तिला इथं कॅप्टन वगैरे सर्व सर्व तिला युट्यूबर युट्यूबर म्हणत होते आणि रँक खूप छान भेटलेली आहे तिला. तर असं वाटत आहे की चला कुठंतरी आपलं ड्रीम पूर्ण होण्याच्या याच्यावर आहे आणि 5 दिवसांनी रिझल्ट येणारच आहे. तर बघूया काय होते काय नाही. आ
तर हॉर्स रिडिंग जे आहे म्हणजे घोडेसवारी ते या म्हणजे ग्राउंडवर करायला लावली होती म्हणून स्वरा म्हणे त्याचा व्हिडिओ घे. हे आहेत राणी लक्ष्मीबाई, खूप छान अशी त्यांचं हे आहे आणि स्मारक आहे. त्याच्यानंतर आम्ही शाळेमधून निघालो आणि तेव्हा मला माझ्या आईचा कॉल आला आणि आई भरपूर अशी रडत होती कॉलवर, सकाळपासून रडत होती, कारण ती म्हणे एका मुलामुळे आज एवढं नुकसान झालेलं आहे की माझी मुलं दूर जात आहेत. नंतर स्वराला घेऊन आम्ही निघालो आणि माझ्या मोठ्या भावाचा पण कॉल आला होता की आज मी अकोट सोडत आहे आणि हैदराबादला शिफ्ट होत आहे. खूप वाईट वाटत आहे की एका व्यक्तीमुळे आमच्या घराचे तुकडे तुकडे झाले. आम्ही तिघं भाऊ होतो, बहीण भाऊ होतो, चांगला आनंदाने राहत होतो. कोणाला आमच्या घराला म्हणा किंवा कोणी कोणाचं ऐकलं, लोकांचं ऐकलं, कोणी कोणाचं ऐकलं ते मला माहीत नाही. मी तर कोणाचंच ऐकत नसतो. मला लोकं एवढे म्हणत होते की भावजायांना एवढा जीव लावू नको, भावजायांचं एवढं करू नको, त्या कधीही डोक्यावर बसत असतात. परंतु मी कोणाचंच ऐकलं नाही. उलट माझ्या आईचं आणि भावजाईचे भांडण होत होती तर मी माझ्या आईला ओरडत होते आणि भावजाईला सपोर्ट करत होती. परंतु असो, जे माझ्या नशिबात होतं ते मी केलेलं आहे, बाकी त्यांचे कर्म. आणि आई भरपूर रडत होती आणि आईला काही गडबडीत माहीत आहे का हाता पायाला सुरी पण लागलेली आहे.
लढत जा आयुष्यात.
काहून लढे?
मी लढत दुपारून मला पावशी लागली, मी आता दवाखान्यात चालली.
काय लागली तुला?
हा बडबड करे ना जोरजोऱ्यात जोरजोऱ्यात होती आणि मला लागली नवीन पावशी आणली ती म्या मधात होती.
हा.
खूप लागली आज.
ते लागली बोटाले, मग मला माहीतच नाही ह्या सारं रक्त गेलं. मग म्या विशाल आला तितक्यात, मग विशालनं ते बँडेड पट्टी आणली, म्हणे आई म्हणे धनुर्वाताचं इंजेक्शन घेजो म्हणे. मग आता इंजेक्शन घेऊन येतो.
हम्म.
लय रक्त गेलं त्या बोटातून.
तू कधी येऊन राहिलीस तर?
येतो मी 19-20 ले.
हो काय?
कंट्रोल आला आता की कंट्रोल घेऊन येतो आणि बिल गिल भरून टाकतो आणि येतो.
हो, लवकर येतो.
हो.
जेवण गिवण करजा.
हो ना.
हम्म. टेन्शन कमी घ्या.
केला ना मी स्वयंपाक. ते विशाल संग मी 5-6 पोळ्यान भाजी दिली, सामान बांधलं, म्हटलं येईन, पाण्याचा ठोक आला तितक्यात.
हम्म.
ते सामानच ठेवून राहिलं तर.
हम्म.
मग 4-5 पोळ्या टाकल्या आणि वांग्याची भाजी केली, दिली त्या संग डब्बा.
हम्म.
पोळी पडेल आहे माझ्यासाठी. आता कोण करते स्वयंपाक? आता दवाखान्यातून येतो पहिले इंजेक्शन घेऊन.
हम्म.
भुसकडींच्याच तरी जातो.
हम्म. गेला तो मग आता किती वाजता पोहोचीन तो?
सकू.
हम्म.
पुणे एवढंच आहे ना म्हणते, 500 किलोमीटर आहे ना.
हम्म.
15,000 घेतले म्हणते त्यानं ऑटोवाल्यानं.
आमचे जेवढे मग आमचे 15 घेतले होते.
हम्म. दोघ जण ड्रायव्हर आहेत ते.
हम्म.
ठेव मग आता मी जातो याच्यात त्या भुसकडींच्या जाती.
हो का?
तर आईला खूप दुःख होत होतं की एका मुलामुळे सर्व मुलं दूर गेलेले आहेत आणि माझंसुद्धा कामात लक्ष लागत नव्हतं. मग मी शेवटी आईला म्हटलं मी तिकीट बुक करते, तू लवकरात लवकर ये. तर आईच्या पायाला गंभीर अशी जखम झाली होती. नंतर आई हॉस्पिटलमध्ये वगैरे घेतली आणि आईला कंटिन्यू माझा एका एका तासाने कॉल असते. आता बघा आम्ही इकडे आल्यानंतरसुद्धा भावाचा त्रास सुरूच आहे. तर स्वरा भरपूर अशी कॅम्पवर 4 ते 5 दिवस म्हणजे कसं त्यांना 4 वाजता उठवणं आणि घोडेसवारी करायला लावणे, पाण्यात पोहणं, उंच उडी, लाँग उडी अशा सर्व सर्व त्यांना शिकवण्यात आलेलं होतं. त्याच्यामुळे ती भरपूर अशी थकलेली होती. तर तिने आंघोळ केलं, जेवण केलं आणि ती झोपली होती. ती झोपल्यानंतर 3 ते 4 दिवस झाले माझे प्रमोशन व्हिडिओ पडलेले होते, कारण काम तर करावंच लागणार तिच्यात. आता मी जॉब पण करणार आहे. तर मला या साडीचं प्रमोशन करायचं होतं, प्लस ज्वेलरीचं करायचं होतं आणि एक कॉस्मेटिकचं, म्हणजे 3 ते 4 व्हिडिओ मला शूट करायचे होते. मग याच साडीवर मला एक तो म्हणजे कॉस्मेटिकचा व्हिडिओ द्यायचा होता आणि मराठी ज्वेलरी पण आलेली होती. तर म्हटलं चला याच साडीवर त्या कॉस्मेटिकचा पण व्हिडिओ होऊन जाते. आणि साडी छान असल्यामुळे मराठी ज्वेलरी होती मला आलेली, ज्वेलरी खूप छान होती मोत्याची, तर त्याचा पण व्हिडिओ शूट करून घेतला आणि त्या कॉस्मेटिकचा पण व्हिडिओ शूट करून घेतला. अशा पद्धतीने मी व्हिडिओ शूट केले. आणि आता मी ना कोणासाठी जगत नाही आहे, तर स्वतःसाठी जगत आहे. त्याच्यामुळे मी माझ्या मनाने जगणार आहे. कोण मला काय म्हणते काय नाही, मला याच्याशी काही घेणं देणं नाही. आजपर्यंत भरपूर लोकांचा विचार केला आणि शेवटी आज माझी रडत आहे ना, ते मला ऐकून खूप म्हणजे खूप वाईट वाटलं. तर एक तो व्हिडिओ केलेला आहे दारूसाठी माझा नवरा मेलेला उठेल. तर 3 प्रमोशन व्हिडिओ शूट केलेले आहेत. आईसोबत वगैरे बोलणं झालेलं आहे. मोठा भाऊ तिकडे गेलेला आहे आणि काही माझ्या कॅन्टीनचं काम सामान वगैरे होतं, तर तो म्हणे मी घेऊन जाऊ का, तर म्हटलं घेऊन जा. तर तो झाल्यानंतर तुझी काय कंबर एक नंबर ते कोणतं रील्स नवीन निघालेली आहे, तर स्वरा म्हणत होती मम्मा त्याच्यावर पण एक व्हिडिओ करून घे, तर त्याच्यावर पण घेतलेला आहे. या कर्टनचा पण व्हिडिओ केला. म्हणजे कुठं गेली ना तर एवढं माझ्या मागं प्रमोशन व्हिडिओचे काम पेंडिंग पडते ना की खूप लोकांना काम नाही मिळत, पण माझ्याकडे एवढं काम आहे की मला सुचत नाही. तर फायनली आता तो व्हिडिओ केला, त्या कर्टनचा पण व्हिडिओ केला.
तर हे कर्टन खूप छान आहे. 414मध्ये तुम्हाला हे असे 3 पीस येतात. तुम्हाला जर लागत असेल तर मी रील्स तर टाकूनच दिलेली आहे, परंतु हे 414चे आहेत. माझ्या यूट्यूबच्या कम्युनिटीला मी याची लिंक शेअर करणार आहे, तर तुम्ही तिथून खरेदी करू शकता किंवा मला इन्स्टाला फॉलो करा, तिथं सुद्धा तुम्हाला याची लिंक भेटू शकते.
मॅडम गावावरून आल्या आणि आल्याबरोबर आजारी पडल्या.
आणि त्याच्यानंतर मग स्वराला मी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले, कारण तिला सर्दी खोकला असं भरपूर होत होतं. आणि तिथं गेल्यानंतर स्वरा म्हणत होती, मम्मा भरपूर दिवस झाला मी डोसा खाल्ला नाही, तर तिला चीज डोसा खायचा होता, तर तिला चीज डोसा दिलेला आहे. स्वराजला पाणीपुरी दिलेली आहे. स्वराजलासुद्धा सर्दी वगैरे होतीच, मग दोघांना पण हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेले आहे आणि मुलांसोबत आता एन्जॉय करत आहे. आई नसल्यामुळे काही सुचत नाही, परंतु जाऊ द्या, लवकरात लवकर आईसुद्धा येणार आहे. त्याच्यानंतर मुलांनी खाल्ल्या पिल्ल्यानंतर इथं बघू शकता जम्पिंग जपांगमध्ये आलेलो होतो. आणि अशा पद्धतीने आमचं पुण्याच व्यवस्थित चालू आहे. आणि मी एकच ध्येय ठेवते की माझ्या मुलांना आणि माझ्या आईला कधीच मी कमी पडू देणार नाही. आणि माझ्या आईला हीच भीती आहे की घर विकल्यानंतर मी माझ्या मोठ्या भावाला त्याचा हिस्सा देणार आहे की नाही. तर मी आईला प्रॉमिस केलेलं आहे की मी तुझ्या मोठ्या भावाला त्याचा हिस्सा देणार आहे. मी कधीच त्याला म्हणजे माझी नियत फिरणार नाही, कारण ऑलरेडी देवानं मला न मागता एवढं दिलेलं आहे की माझ्याकडे काम भरपूर आहे, स्ट्रॉंगपणे माझ्या प्रत्येक म्हणजे मुलाच्या मी प्रत्येक इच्छा पूर्ण करू शकत आहे. त्याच्यामुळे मी त्याला कधी
हो.
हम्म.
ते आईचा मोबाईल जो आहे तो बॅटरी खराब झाली ते तिची.
हा.
रात्रभरापासून चार्जिंग नाही होऊन राहिला.
नाही झाली त्याची 100%.
हा.
हम्म.
झाली ना 100%.
तर ते कवर काढून तिला म्हटलं चार्जिंग करत जा होत्या. ठीक आहे.
हम्म हम्म.
हो.
ठीक आहे.
ते आली का स्वरा घरी?
हो आली.
बरं ठीक आहे, मी रूमवर पोहोचल्यावर मा मोबाईलवरून करतो तुला व्हिडिओ कॉल.
हो ठीक आहे.
हॅलो.
हा बोल.
जाते म्हटलं तो आता.
हा रडू नको. लढा काय लागते? हा.
टेन्शन झालं लेकर इकडे तिकडे होऊन राहिले.
जाऊ दे, सगळेच चांगलं होणार आहे. म्या तुले, तू दुःखी होऊ नको. म्या तुला सांगितलं ना, मी कोणाचा साथ सोडत नाही. त्यानं मला मजबूर सोडलं केलं म्हणून मी त्याचा साथ सोडला. आणि तू विशालचं टेन्शन घेऊ नको ना, माझा शब्द आहे ना, तू मेली तरी त्याला मी एकटं सोडणार नाही आहे. माझा शब्द आहे तुले. त्याच्यासोबत हरामपणा करणार नाही आम्ही, त्याला हिस्सा मी त्याचा देणारच आहो. रडा काय लागते?
ठेव मग संध्याकाळी फोन.
रडू नको मग, शांततेनं जाऊ दे त्याले.
हो.
तर असं आहे, एका व्यक्तीमुळे आमच्या पुऱ्या घराचा धिंगाणा झालेला आहे. आणि माझ्या आईला हीच भीती आहे की मी माझ्या मोठ्या भावाला त्याचा हिस्सा देणार की नाही किंवा त्याने विकल्यानंतर मला माझा हिस्सा देणार की नाही. आणि आई भरपूर रडत होती की एका मुलामुळे माझी मुलगी दूर गेली, माझा मुलगा दूर गेला. कारण माझ्या आईला माझ्या जरी दोघं भाऊ काही करत नव्हते तरी मोठा भाऊ तरी समजा काही करत नव्हता, परंतु तो माझ्या आईला दुखत नाही, म्हणजे तो तिचं काही करतही नाही, परंतु तो तिला दुखवत नाही. माझं एकच म्हणणं आहे की समोरच्या व्यक्तीला तुम्ही सुख देऊ शकत नाही ना, तर दुःख पण देऊ नका. माझं दोघांनासुद्धा एकच विनंती होती, परंतु जाऊ द्या, लहान्यानं जे केलं ते खूप वाईट केलं आणि लोक अख्खी दुनिया बघत आहे की त्यांना आमच्यासोबत वाईटच केलेलं आहे. जरी त्यांना आज आनंद होत असेल की आमच्यामुळे तुम्ही घर सोडलं, आमच्यामुळे, तर आमच्यामुळे आम्ही घर सोडलं नाही. जे शून्यातून विश्व निर्माण करत असताना ते त्यांचं विश्व कुठेही निर्माण करू शकतात. म्हणून प्राऊडपणे मी दोन मुलांना घेऊन इथं आलेले आहे आणि लवकरच माझ्या आईला पण मी बोलवून घेणार आहे. आणि आता आई आली की मी आईला जाऊ देणार नाही, हा माझा लास्ट डिसिजन आहे. कारण माझा मोठा भाऊ पण म्हणत होता आईला तुझ्याकडे ठेव म्हणजे मला बरं वाटेल. आणि मोठा भाऊ आणि वहिनी म्हणत आहेत की बा पुढच्या महिन्यात आमच्याकडे ते येणार आहे. आता बघू काय होते काय नाही, समजणारच आहे. का असं आहे आयुष्यात कोण जवळ येणार कोण दूर जाणार आणि आयुष्य आपलं कुठं काय घेऊन जाणार हे कधीच सांगता येत नाही. नवऱ्याने धोका दिला, सर्वांनी धोका दिला, त्याच्यामुळे मला आता कोणावरच विश्वास राहिला नाही आहे आणि कोणासोबतच मी कोणत्याच यूट्यूबरच्याही कोणत्या मी संबंधात नाही आहे की तर नवीन व्यक्तींशी सुद्धा मी मैत्री करत नाही आहे. पुण्यात माझं व्यवस्थित सुरू आहे, रोज मला प्रमोशन आहे, मला बाकीचे पण प्रमोशन भरपूर आहे, त्याच्यामुळेच मी आता यूट्यूबवर कमी ब्लॉगिंग करत आहे. तर चला, तुमचं मत काय आहे ते नक्की सांगा व्हिडिओमध्ये. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.